नमस्कार. इंदू मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई, माझ्या शाळेच्या गोष्टींमध्ये जर का तुम्ही अडथळा आणण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही चुकीचं वागताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक मिनिट, कोण समजतेस कोण तू स्वतःला? एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, कितीही काही झालं तरीसुद्धा या गावात महान बनण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझी घरातली कर्तव्य तू आधी पार पाड आणि नंतर मग या गोष्टींना सुरुवात कर. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोठ्या बाई, अहो असं काय करताय? वहिनी निदान समजून तरी घ्या. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि मला तुमच्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषय नक्कीच इथल्या इथे थांबला पाहिजे. जरी इंदू दिग्रसकरांची सून असली तरी इंदूची काही कर्तव्य आहेत, ते इंदूने पार पाडलीच पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मला फक्त ही इंद्रायणी घरात पाहिजे आणि तिने बाकी काही केलेलं चालणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, थांबेन ना, ही इंद्रा इंद्रायणी घरात थांबेल, पण तुम्ही जे वागताय ते करायला नाही. मी स्वतःचा स्वाभिमान बाजूला ठेवणार नाही मोठ्या बाई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझ्याशी दादागिरीने बोलतेस माझ्याशी? आणि सगळ्या गावकऱ्यांसमोर मोठ्या बाई इंदूवर हात उचलतात. तेव्हाच इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि मोठ्या बाईंना म्हणते, मोहितरावांना मदत करताना तुम्हाला लाज वाटत नाही? सासू असाल तर घरामध्ये तुम्ही सांगाल ते ऐकेन, पण इथे गावकऱ्यांसमोर तमाशा करायचा नाही. मी माझी कर्तव्य पार पाडणारच, माझ्या कर्तव्यामध्ये यायचा प्रयत्न करू नका. इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर आहे मी. मी जसं सगळ्यांना समजून घेऊ शकते आणि जर का एखादा माझ्या वाकड्यात जात असेल तर त्याला कशी शिक्षा करायची हे सुद्धा मला चांगलंच कळतं. त्यामुळे प्लीज माझ्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहा. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो. मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे, माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही. माझ्याशी जर का या आवाजात बोलण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर एकेकाला एकेकाची लायकी कशी दाखवायची हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सगळेजण गप्प बसलेले असतात आणि त्याच वेळेला सगळेजण मोठ्यानी बोलतात, पुरे.
आता मला या विषयावर काही बोलायचं नाही. लवकरात लवकर सगळं काही मी नीट करेनच, पण मी आता मात्र शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, माझा हात धरतेस माझा? तुझी हिंमत कशी झाली ग माझा हात धरायची? कोण समजतेस कोण स्वतःला?
तू
जरा विचार कर, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या माझ्यासमोर हे असं वागायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची ए इंद्रायणी सोपान वाडीकर, स्वतःला खूपच स्मार्ट समजत असशील तर तुझ्या घरी. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही आता काळजीच करू नका, जे तुमचं घर आहे ते माझंसुद्धा आहे, कारण शेवटी मी तुमचीच सून आहे ना. आणि मोठ्या बाई मला तुमचा अपमान करायचा नाही, पण तुम्ही जर का माझ्या वाकड्यात जात असाल तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. मोठ्या बाई प्लीज प्लीज मला माफ करा, हवं तर मी तुमच्याजवळ हात जोडून माफी मागते, पण प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुला माहिती नाही, तू या या आनंदीबाई अंताजी दिग्रजकरशी जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस. अंता आनंदीबाई अंताजी दिग्रजकर म्हणतात मला. तू जर का माझ्या वाकड्यात गेलीस ना तर इंद्रायणी तुझी वाट लावेन वाट. तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, आई पुरे आई, काय चाललंय तुझं? मुळात आई मला तुझं वागणंच पटत नाही आहे. खरं सांगायचं तर आई जरा विचार कर, काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी तुला माफ करणार नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. प्लीज प्लीज हे सर्व थांबव. तू जर का हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होतो वहिनी, पण तुम्ही मात्र ऐकाल तर खरं ना. वहिनी तुम्ही असं काय ऐकत नाही? प्लीज वहिनी, उगाच गावकऱ्यांसमोर तमाशा नको, तुम्ही इथून निघून जा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, वा भाऊजी वा, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. जेव्हा जेव्हा मला तुमची गरज असते तेव्हा तेव्हा तुम्ही मला एकटं पाडता, तेव्हा मात्र तुम्ही माझ्या पाठीशी उभे सुद्धा राहत नाही. मला खरंच तुमच्या या वागण्याची कीव येते कीव, आणि तुमचं हे वागणंच मला पटत नाही. आता काय करावं ते मला कळत नाही आहे, पण मी मात्र शांत नाही बसणार.
मी मात्र एकेकाला धडा शिकवणारच, एकेकाला त्याची लायकी दाखवणार, त्याशिवाय मी गप्प नाही बसू शकत. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी सगळं झाडून पाडेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई प्लीज समजून घ्या, नका असं वागू. अहो मी जर का या गावामध्ये शाळा सुरू करण्याचं काम करतीये, प्रयत्न करतीये, तर तुम्ही का मध्ये मध्ये येताय? मोठ्या बाई प्लीज समजून घ्या ना. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, जाऊ देत ग इंदू, कोणाशी वाद घालतेस? आईशी आईशी वाद घालून काही उपयोग नाही, कारण शेवटी आईला जे पाहिजे ते आई करणार आणि या गोष्टीबाबतीत तर मला काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू शेवटी मोठ्या बाईंना बोलते, हे बघा मोठ्या बाई, मला तुमचा अपमान करायचा नाही, पण जर का विठूच्या वाडीतल्या शाळेबद्दल तुम्ही आडकाठी करणार असाल तर मात्र मी शांत नाही बसणार. एक घाव दोन तुकडे होणारच. मग त्यावेळेला मात्र मोठ्या बाई खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, पुरे आता विषयच समाप्त, आता काही झालं तरीसुद्धा मी त्यांना माफ करणार नाही. म्हणजे त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू कोणाशी पंगा घेतलायस हे तुला कळत नाही, पण बरं झालं तू एकदाचा माझ्याशी पंगा घेतलास तो, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुमच्या तुमच्याशी बोलून काही एक फायदा नाही, शेवटी तुम्हाला जसं वागायचं आहे तसंच तुम्ही वागणार आणि मला तुमच्याशी वाद घालायचा नाही मोठ्या बाई. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी तू घरात ये, मग बघते तुला मी. आणि मोठ्या बाई तिथून निघून जातात. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला बोलतात, तुला तर त्यांचा स्वभाव माहितीच आहे, त्या कशा आहेत ते तुला चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला काही वाटत नाही आणि मोठ्या बाईंना काय मी आज ओळखत नाही, लहानपणापासून ओळखते, त्यामुळे त्यांच्या या वागण्याचा मला काहीच अजिबात त्रास होत नाही. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, मला फक्त शाळेचा विचार करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू विठूच्या वाडीमध्ये शाळा सुरू करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.